आज SOLAPUR जिल्ह्यातल्या 11 विधानसभा मतदारसंघातील इच्छुकांच्या उमेदवारांचा मुलाखती बैठक नाही.
संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सूचनेनुसार SOLAPUR 11 विधानसभा मतदारसंघातले आज इच्छुकांचा मेळावा झाला. लोकशाही काय असते, हुजूर आणि सर्वसामान्य गोरगरीब साठी न्याय लढणारे संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील. इतर पक्षातले जे हुजूर आहेत कार्यकर्ते, त्यांच्या उमेदवार कुठं फायनल होतात? मुंबई आणि दिल्ली. महात्मा गांधीजींच्या पावलावर पाऊल टाकून वर्षातील 6 वेळा उपोषण करून आज मुक्काम पोस्ट अंतरवालीसारख्या ठिकाणी गावाकडे चला गांधीजींचा आदेश खऱ्या अर्थाने आज लोकशाही कोण पाळत आहे तर ते संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील पाळतात. एका सर्वसामान्य कुटुंबातील शेतकऱ्याच्या ऊसतोड कामगारांच्या पोरानं या देशात क्रांती केली आहे. आज या माझ्या भगिनी उभारलेत, त्यांचं हे मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून इच्छुक आहेत. त्यांचं शिक्षण झालं आहे युएसमध्ये, सॉरी युनायटेड किंगडम म्हणजे इंग्लंडमध्ये. उच्च शिक्षित उमेदवार आमच्याकडे आहे. एकीकडे माजी पोलीस अधिकारी भाऊसाहेब आंधळकरांसारखे बार्शी मतदारसंघातून इच्छुक आहेत आणि थोड्या वेळापूर्वी एक इच्छुक SOLAPUR शहर उत्तरमधून सर्वसामान्य रिक्षावाला आला. म्हणजे विश्वासार्हता काय असते, नेता कसा असावा, प्रामाणिकता कशी असते. काल तुम्ही बघितलं 12 तारखेला झालेला दसरा मेळाव्यामध्ये ऐतिहासिक असा दसरा मेळावा झाला. त्या मेळाव्यामध्ये तुम्ही बघितलं की लोक कसे येतात, पण आम्हाला बी आता बघायचं आहे, कारण लोकसभेला ज्यांचा फायदा दिला ती लोक पण आमची दखल घ्यायला तयार नाही. मग आमचा आग्रह असा आहे की संघर्ष योद्ध्यानं आपलं स्वतःचं सरकार स्थापन केलं पाहिजे, स्वतःचे उमेदवार मतदारसंघात उभारून दिले पाहिजे. नेमके किती लोक आपल्या पाठीमागे येतात ते आपण चेक केलंच पाहिजे, कारण आपण ह्यांना पाडा म्हणलो आणि ज्यांना निवडून आलं ते पण यायला तयार नाही.
आजच्या बैठकीत काय झालं माऊली, काय सांगाल?
आम्ही सर्व अधिकार मतदारसंघातून 10 जण इच्छुक आहेत. तुम्ही 10 जण एकत्र बसायचा, तुम्ही एक नाव सुचवायचं. हे कोण सांगितलं? संघर्षयोद्धा मनोजदादांनी सांगितलं. ह्यांच्यातून एक नाव आलं, त्या नावाच्या पाठीमागे सगळ्यांनी ताकदीने उभं राहायचं. जर ह्यांच्यात मेळ नाही बसला तर या सगळ्यांनी अंतरवाली सराटीला जायचं, तिथून जे नाव डिक्लेअर होईल त्याच्या पाठीमागे ताकदीने उभं राहायचं, असा निर्णय आता झालेला आहे.
जिल्ह्यातून किती अर्ज आलेले आहेत?
SOLAPUR शहर व जिल्ह्यातील 11 विधानसभा मतदारसंघातून 150 इच्छुकांनी सोलापुरात आज दिलेल्या आणि अंतरवाली सराटीला दिलेल्या अशा एकूण उमेदवारांची संख्या आहे 150. याच्यामध्ये मुस्लिम बांधव आहेत, धनगर बांधव आहेत, लिंगायत बांधव आहेत, दलित बांधव आहेत. सर्व समाजाला छत्रपती शिवरायांप्रमाणे राज्यकारभार करत असताना 18 जाती आणि 12 बलुतेदाराला घेतल्याशिवाय हे राज्य उभं राहू शकत नाही. मतदान काय फक्त मराठा समाज करणार नाही, हे सगळे बांधव करणार आहेत, सगळ्या जातीचे लोक करणार आहेत. त्यामुळे ह्या उमेदवारी देत असताना सर्व समाजाला निश्चितपणे न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही माननीय मनोजदादा करतील अशी आम्हाला आशा आहे.